सर्वांना विनंती आहे, दोन्ही हात उंच करून आपण सर्वांनी घोषणा द्यायच्या आहेत. बोला भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. गणेश खणकर यांनी आत्ताच आपल्या प्रस्तावनेमध्ये अतिशय विस्तृतपणे राष्ट्रगान वंदे मातरम बंकिमचंद्र यांनी त्यावेळच्या काळामध्ये सात नोव्हेंबर अठराशे पंच्याहत्तरच्या त्यावेळच्या दशकामध्ये आनंदमठ या त्यांच्या कादंबरीमध्ये त्यांनी लिहिलं आणि त्यानंतर संपूर्ण देशभरामध्ये रवींद्रनाथ टागोरजी यांनी काँग्रेसच्या त्यावेळच्या अधिवेशनामध्ये ते गायलं आणि सर्व स्वातंत्र्य सैनिक असतील, सर्व क्रांतिकारक असतील, यांनी प्रत्येकाने स्वातंत्र्य लढा अधिक जोमाने नागरिकांपर्यंत, सामान्य जनांपर्यंत पोचवत असताना हे गीत हे गीत म्हणत म्हणत अनेकांनी प्राणाची आहुतीही देण्याचं काम केलं. असं हे गीत, या गीताला दीडशे वर्ष पूर्ण होत आहेत आणि म्हणून देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजींनी आपल्या पुढच्या पिढीला हे गीत, या गीताचं असणारं महत्त्व आणि संपूर्ण वंदे मातरम, हा संपूर्ण वंदे मातरम एखादी कविता असेल की ज्या वेळेला एखादा कवी ज्या वेळेला काव्य करतो त्यावेळेला तो काव्य करत असताना तो आपल्या मनातील भाव जे आहेत ते भाव त्या काव्याच्या माध्यमातून मांडण्याचा प्रयत्न करत असतो. हे गीत जे आहे, हे गीत आणि या गीतातील असणारा प्रत्येक शब्द न शब्द हा जर तुम्ही आणि आम्ही सर्वांनी पाहिला, लहानपणापासून आपण मराठीचा पाठ्यपुस्तकामध्ये अनेक कविता कविता ज्यावेळेला आपल्याला अभ्यासासाठी असायच्या त्यावेळेला आपले शिक्षक त्या कविता शिकवत असताना त्या कवितेची ती ओळ ती ओळ पहिल्यांदा आपल्याला म्हणून दाखवायचे आणि मग त्या कवितेचा त्या ओळीमध्ये नक्की त्या कविता लिहिणारा किंवा ते काव्य लिहिणाऱ्याला नक्की काय म्हणायचं आहे याचा पूर्णच्या पूर्ण अभ्यासपूर्ण खुलासा करत असत. त्याचप्रमाणे ज्यावेळेला आपण या राष्ट्रगानाकडे ज्यावेळेला आपण जेव्हा पाहतो किंवा त्यामधल्या प्रत्येक ओळ अन ओळ ज्यावेळेला आपण पाहिली किंवा अनुभवली तर लक्षात काय येईल की हे राष्ट्रगान तुम्हाला आम्हाला सर्वांना आणि आपल्या पुढच्या पिढीला तेव्हापासून आजपर्यंत आणि यानंतरच्या काळामध्ये आपल्याला या सगळ्या विषयाला कडे पाहण्याचा आपला दृष्टिकोन हे कणाकणामध्ये या देशातील असणाऱ्या प्रत्येक नागरिकाला असं वाटलं पाहिजे की प्रत्येक, मग ती नदी असेल, डोंगर असतील किंवा इथलं असणारं पूर्णच्या पूर्ण ही भारत माता आपण जिला म्हणतो तिच्यामध्ये असणारं जे सौंदर्य आहे या सौंदर्य आणि ते सौंदर्य तुम्हाला आम्हाला सर्वांना येणाऱ्या काळामध्ये किंवा पुढच्या पिढीने तिला अजूनही त्या सौंदर्यामध्ये अधिकाधिक भर टाकत राहणं आणि ते सौंदर्य, ते स्वातंत्र्य येणाऱ्या काळामध्ये तुम्ही आणि आम्ही सर्वंद अखंड भारत म्हणून, हा अखंड भारत म्हणून तुम्ही आणि आम्ही सर्वांनी टिकवणं हे खरं तर सर्वात मोठं असणारं आपल्यासमोर एक आव्हान म्हणणं योग्य नाही, परंतु हे टिकवण्यासाठी आपल्या पुढच्या पिढीला आपल्या पुढच्या पिढीला अधिक तीव्रतेने तयार करणं आणि राष्ट्राबद्दल जाज्वल अभिमान ज्याला म्हणतो, हे गीत ज्या वेळेला म्हटलं जातं त्यावेळेला आपल्या आपल्यामध्ये किंवा आपल्या रोमांच ज्याला म्हणतात ते उभे राहतात. त्याचं कारणच एक आहे की हे गीत हे गीत तसं अजरामर करण्याचं काम हे आपल्या त्यावेळच्या असणाऱ्या सर्व स्वातंत्र्य सैनिकांनी केलं आहे. त्यामुळे याची पुन्हा पुन्हा आठवण करून देणं आणि काही काही मंडळी की जे या गीताकडे पाहण्याचा त्यांचा दृष्टिकोन हा थोडासा थोडासा वेगळा आहे, त्या दृष्टिकोनाकडे पूर्णच्या पूर्ण दुर्लक्ष करून आपण आपल्या विचारावरती ठामपणे राहून हे गीत कशासाठी आहे आणि हे गीत यानंतरच्या काळात त्याला सन्मानाने प्रत्येक भारतीयाने म्हटलं पाहिजे आणि जो म्हणणार नाही त्याला त्याचं महत्त्व काय आहे हे पटवून देणं हे अत्यंत गरजेचं आहे. आणि आजच्या या दिवशी तुम्ही आणि आम्ही सर्वांनी मिळून या सर्व विषयासाठी हे म्हणून लोकांपर्यंत पोचवून त्याचा प्रचार आणि प्रसार करून आपण सर्वांनी या संदर्भात संकल्प करावा एवढीच आपणा सर्वांना विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.